नमस्कार मित्रांनो, आज आपण 12वा पाठ बघूया, पुरंदरचा वेढा व तह. अर्थातच आपल्याला या पाठामध्ये पुरंदरचा वेढा व तह याबद्दल माहिती मिळणार आहे. चला तर मग बघूया. सुरतेवर छापा या विजयानंतर शिवराय स्वस्थ बसले नाहीत. औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, तेव्हा बादशहावर जबरवचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. कुठे पुणे व कुठे सुरत. सुरत म्हणजे त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ, खूप सदन. शिवरायांनी सुरतेवर छापा घालून लक्षावधी रुपयांची लूट मिळवली. सुरतेच्या लुटीत शिवरायांनी नीती सोडली नाही. चर्च अथवा मशिदी यांना हात लावला नाही. स्त्रियांना तसदी दिली नाही. औरंगजेब बादशहाच्या सुरतेची शिवरायांनी बेसुरत केली. त्यामुळे बादशहा भयंकर चिडला होता. मराठ्यांचे राज्य नष्ट करण्याचा त्याने निश्चय केला. मिर्झा राजे जयसिंग या आपल्या बलाढ्य सेनापतीला त्याने शिवरायांवर धाडले. त्याच्या सोबतीला दिलेर खान हा आपला विश्वासू सरदार दिला. अलोट खजिना आणि अफाट दारुगोळाही बरोबर दिला. जयसिंग आणि दिलेर खान प्रचंड फौजेसह दक्षिणेत येऊन पोहोचले. स्वराज्यावर फार मोठे संकट आले. सुरतेच्या मोहिमेवरून शिवराय परततात तोच त्यांना कर्नाटकातून एक वाईट बातमी समजली. शहाजीराजे यांचे शिकारीच्या प्रसंगी अपघाती निधन झाले. शिवराय व जिजाऊ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. मातोश्रींच्या गळा पकडून शिवरायांनी या दुःखातून त्यांना सावरले. सन 1664 ची ही गोष्ट. पुरंदरला मुघलांचा वेढा. पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. त्याची फौज फार मोठी होती, पण पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. त्याच्या हाताखालचे शिपाई मोठे शूरगडी होते. हे सारे शूर शिपाई घेऊन मुरारबाजी लढाईला उभा राहिला. या ठिकाणी आपल्याला पुरंदरचा किल्ला दाखवला आहे. दिलेर खानाच्या तोफा कडाडू लागल्या. तोफेचे लाल भडक गोळे किल्ल्यांवर कोसळू लागले, पण मुरारबाजी व त्याचे मावळे हटले नाहीत. ते अधिक जोराने झुंजू लागले. मुघलांनी तोफाचा भडीमार केला. माचीचा बुरुज ढासळला. मुघल माचीवर घुसले. दिलेर खानाने माची जिंकली. मराठ्यांनी वरच्या बाले किल्ल्याचा आश्रय घेतला. ते लढतच राहिले. दिलेर खान आपल्या छावणीतून ही लढाई बघत होता. मुरारबाजी रागाने लाल झाला होता. त्याने 500 मावळे निवडले. त्यांना घेऊन त्याने मुघलांवर हल्ला करण्याचा बेत केला. बाले किल्ल्याचा दरवाजा उघडला. हर हर महादेव अशी गर्जना करत मुरारबाजी आणि त्याचे मावळे मुघलांवर तुटून पडले. थोडा वेळ भयंकर लढाई झाली. मुघलांचे सैन्य अफाट होते, पण मराठ्यांनी त्यांचा धुव्वा उडवला. शेवटी मुघलांनी माघार घेतली. ते दिलेर खानाच्या छावणीकडे जीव घेऊन पळत सुटले. मुरारबाजीने त्यांचा पाठलाग सुरू केला. मुरारबाजीचे सैन्य दिलेर खानाच्या छावणीत घुसले. छावणीत एकच गोंधळ माजला, धावाधाव.
आरडाओरडा, किंकाळ्या यांचा हाहाकार उडाला. घाईघाईने दिलेर खान हत्तीवर अंबारीत बसला. त्याने समोर पाहिले तो त्यास मुरारबाजी दिसला. मुरारबाजीची तलवार कोणाच्या छाताडात, कोणाच्या मस्तकात तर कोणाच्या कंठात घुसत होती. मुरारबाजी कोणालाही आटोपत नव्हता. त्याचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला. याबद्दल आपल्याला चित्र दिलं आहे, बघूया आपण. या चित्रामध्ये आपल्याला मुरारबाजी दिलेर खान युद्ध प्रसंग दाखवला आहे. मुरारबाजीचा अतुल पराक्रम बघूया. दिलेर खानाला बघून मुरारबाजी चौताळला. कापा, तोडा, मुंडके पाडा असे ओरडून तो शत्रूवर धावला. त्याची समशेर जोराने फिरू लागली. जो आड आला तो ठार झाला. या एकट्या वीराला मुघलांनी चोहोकडून घेरले. इतक्या दिलेर खान अंबारीतून ओरडला, थांबा. मुघल थांबले, क्षणभर मागे सरले. खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे. बादशहा तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. मुरारबाजीने दिलेर खानाचे शब्द ऐकले. रागाने त्याचे डोळे लाल झाले. तो चवताळून म्हणाला, अरे आम्ही शिवाजी महाराजांची माणसे, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागीर हवी कोणाला? मुरारबाजीने खानाच्या दिशेने झेप घेतली आणि तुफान कत्तल करत सुटला. दिलेर खानाने अंबारीतून बाण सोडला. तो बाण थेट मुरारबाजीच्या कंठात शिरला. तो जमिनीवर कोसळला. मावळ्यांनी त्याचा देह उचलला आणि बालेकिल्ला गाठला. किल्लेदार पडला म्हणून त्यांना खूप दुःख झाले. पण एक मुरारबाजी पडला तरी काय झाले, आम्ही तसेच शूर आहोत, हिंमत धरून लढतो, असे म्हणून ते न डगमगता पुन्हा निकराने लढू लागले. ही बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्ष वर्ष लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील. शिवरायांना ते नको होते. पुरंदरचा तह काय आहे बघूया आपण. करणार काय, शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करायचा असे शिवरायांनी ठरवले. शिवराय स्वतः जयसिंगाकडे गेले, त्याच्याशी मुसद्देगिरीचे बोलणे केले. ते म्हणाले, मिर्झा राजे, आपण रजपूत आहात, आमचे दुःख आपण जाणता. बादशहाच्या स्वाऱ्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला आहे, लोकांचे हाल होत आहे. लोक सुखी व्हावे म्हणून आम्ही स्वराज्याचे काम हाती घेतले आहे. आपणही हे काम हाती घ्या. मी आणि माझे मावळे आपल्या पाठीशी उभे राहू. जयसिंग मोठा धूर्त होता. त्याने शिवरायांना तह करण्यास सांगितले. त्यांनी तह केला. या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होनाचा मुलूक मुघलास देण्याचे कबूल केले. हा तह 1665 साली झाला. हा तह लक्षात राहू द्या, 1665. त्यानंतर पुरंदरचा तह लिहा आणि कोणामध्ये झाला? शिवराय आणि मुघलांमध्ये झाला. आणि हे एक नाव लक्षात राहू द्या, जयसिंग. समोर बघूया.
पुरंदरचा तह झाला. याच वेळी शिवरायांनी आग्र्याला जाऊन बादशहाची भेट घ्यावी असे जयसिंगाने सुचवले. त्यांना सुरक्षतेची हमी दिली. जयसिंगाच्या सूचनेवर शिवरायांनी विचार केला, बादशहा कपटी आहे, स्वतःच्या भावाशी सुद्धा त्याने दगलबाजी केली हे शिवराय ओळखून होते. तरी पण या प्रसंगाला सावधगिरीने तोंड द्यावे असे त्यांनी ठरवले. आपण बादशहाची भेट घेण्यास आग्र्याला जाण्यास तयार आहोत असे शिवरायांनी जयसिंगाला कळवले. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे काय येईल? पुणे, सुरत की दिल्ली? सुरत येईल. त्यावेळची मुघली मुलखातील मोठी व्यापारपेठ म्हणजे सुरत. पुरंदरचा किल्लेदार रिकामी जागा मोठा जिद्दीचा वीर होता. कोण होता? मुरारबाजी. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. हे लक्षात राहू दे, लिहून ठेवा. पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी. शिवरायांनी सुरत शहरावर छापा का घातला याचं उत्तर बघूया आपण. शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला कारण औरंगजेब बादशहाच्या फौजा महाराष्ट्रात धुमाकूळ घालत होत्या, तेव्हा बादशहावर जबरवचक बसवण्यासाठी शिवरायांनी सुरत शहरावर छापा घातला. समोरचा प्रश्न बघूया. दिलेर खानाने पुरंदरला वेढा का दिला? बघूया उत्तर आपण. दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला कारण दिलेर खानाला शिवरायांचा बिमोड करायचा होता आणि पुरंदर हा शिवरायांचा प्रचंड व बळकट किल्ला होता. हा किल्ला घेतल्याशिवाय शिवरायांचा बिमोड होऊ शकणार नाही हे दिलेर खान जाणून होता. त्यामुळे दिलेर खानाने पुरंदरला वेढा दिला. समोरचा प्रश्न बघूया. मुघलांशी तह करण्याचे शिवरायांनी का ठरवले? उत्तर बघूया आपण. मुघलांशी तह करण्याचा शिवरायांनी ठरवले कारण मुरारबाजीची बातमी शिवरायांना कळल्यावर ते फार दुःखी झाले. त्यांनी विचार केला, एक एक किल्ला वर्षभर लढवता येईल, पण विनाकारण माणसे मरतील, शिवरायांना ते नको होते. मग करणार काय? शक्ती चालेना, युक्ती उपयोगी पडेना, तेव्हा काही काळ माघार घेणेच योग्य म्हणून मुघलांशी तह करण्याचा शिवरायांनी ठरवले. समोरचा प्रश्न बघूया. पुरंदरच्या तहात शिवरायांनी मुघलांना कोणता मुलूक देण्याचे कबूल केले? पुरंदरच्या या तहात शिवरायांनी 23 किल्ले व त्याखालचा 4 लक्ष होण्याचा मुलूक मुघलास देण्याचे कबूल केले. समोरचा प्रश्न. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान त्याला काय म्हणाला? मुरारबाजीने दिलेर खानास कोणते उत्तर दिले? या दोनही प्रश्नाचं उत्तर आपण बघूया. मुरारबाजीचे शौर्य पाहून दिलेर खान मुरारबाजीला म्हणाला, मुरारबाजी, तुझ्यासारखा समशेर बहादर मी आजवर पाहिला नाही. तू आमच्या बाजूला ये, कौल घे, बादशहा तुला सरदार करतील, जहागीर देतील, बक्षीस देतील. यावर दिलेर खानाला मुरारबाजीने उत्तर दिले की अरे, आम्ही शिवाजी महाराजांची माणसं, तुझा कौल घेतो की काय? आम्हाला काय कमी आहे? तुझ्या बादशहाची जहागीर हवी कोणाला? या प्रकारे मुरारबाजीने दिलेर खानाला उत्तर दिले. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.